लेट हो जाते ना.
बाबा बाबासाहेबांचं म्हणाले तर ते महार
हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ आहे रविवारचा, सात डिसेंबर दोन हजार पंचवीस तारीख आहे आणि रविवारचा दिवस आहे. सकाळची वेळ आहे, सकाळच्या वाजलेल्या आहे तिथे नऊ आणि इथे माझं स्वयंपाकाची तयारी चालू झालेली आहे. तर नाश्ता वगैरे सगळ्यांचा झाला आहे झाला आहे आणि रविवार असला ना तर थोडंसं आमचं उशिराच असतं सगळं आणि बाकी इतर दिवशी मात्र पहाटे साडेतीनपासून सगळं काम चालू झालेलं असतं. पण रविवार म्हणला की मग थोडंसं उशिराच असतं, प्रत्येकांचंच ते असतं, कारण की रविवार म्हणला की सुट्टीचा दिवस असतो. आणि नाश्ता झाल्याच्यानंतर साहेब गेले होते स्टेशनला भाजी वगैरे आणण्यासाठी, कारण की रविवारचा एकच दिवस असतो जेव्हा साहेब पूर्ण म्हणजे हप्त्याभराची भाजी घेऊन येतात. तर इथे आणली आहे कांद्याची पात, शिमला मिरची आणि पालक, तर आणि बाकी इतर म्हणजे ना कांदे, टोमॅटो, लसूण हे सगळं पण आणलं आहे. आणि त्याचबरोबर ना आज चिकन बिर्याणी बनवायची होती. प्रत्येक संडेला तर तेच असतं आमचं, तर नवीन त्यात काही नाही सांगायचं. तर त्याची तयारी इथे चालू होती. त्यासाठी मी इथे कोथिंबीर जेवढी लागते तेवढी निवडून घेतली आणि बाकीची ठेवून दिली. तर आता हे भाज्या वगैरे आहेत ना, हे पण धुवून ठेवायचे आहेत. मी भाज्या कधी पण आणल्या ना तर आणल्या आणल्या मी अगोदर धुते, त्यांना व्यवस्थित सुकवते आणि त्यानंतर मग ते फ्रीजमध्ये स्टोअर करते. तर ते नंतर धुता येईल. अगोदर मी इथे बिर्याणीला फोडणी देण्याची तयारी करते. तर जारमध्ये ना मी कोथिंबीर घेतले, मूठभर कोथिंबीर, त्यानंतर मिरच्या, त्यानंतर मग लसूण वगैरे घेतला आहे. जेवढं आपल्याला लागते, म्हणजे तिखट वगैरे कोणाला कमी लागतं कोणाला जास्ती लागतं, त्यानुसार मिरच्या घ्यायच्या आहेत. आणि दहा बारा लसणाच्या पाकळ्या वगैरे घेतल्या आणि त्यानंतर ते सगळं एकत्र करून वाटून घेतलं, म्हणजे कोथिंबीर, मिरची आणि लसूण हे वाटून घेतलं. आणि आता इथे मी फोडणी देण्याची म्हणजे प्रोसेस चालू आहे. मी काही रेसिपी वगैरे दाखवली नाही, कारण बऱ्याच वेळा मी दाखवलेली आहे चिकन बिर्याणीची रेसिपी, त्यामुळं. तर हे इथे कुकर ठेवला गॅसवरती, त्यानंतर त्यामध्ये ऑइल टाकलं, त्यानंतर जे काही खडे मसाले असतात ते टाकले. त्यामध्ये ना मी काळी मिरी जास्ती नाही टाकत, फक्त तीन ते चारच काळी मिरी टाकते मी, जास्ती नाही टाकत.
आणि बाकीचे खडे मसाले थोडे थोडे सगळे टाकले. आणि खडे मसाले तडतडल्याच्या नंतर त्यामध्ये टाकला आहे कांदा. तर कांदा जोपर्यंत फ्राय होतो, आता कांदा फ्राय व्हायला तर थोडासा उशीर लागतोच, तर कांदा जोपर्यंत फ्राय होतो तोपर्यंत माझी इतर कामं पण चालू होती. तर ह्या बास्केटमध्ये ना सगळ्या भाज्यांसोबत कांदे लसूण हे पण मिक्स करून आलं होतं, एकाच पिशवीमध्ये सगळं आलं होतं. तर मी आता याच्यातला ना कांदे आणि लसूण काढून बास्केटमध्ये ठेवून देते आणि बाकीचे जे काही उरलेल्या भाज्या आहेत, फळभाज्या वगैरे, तर ते सगळे मी धुवून घेते पाण्यामध्ये. तर तोपर्यंत इथे कांदा फ्राय होण्याच्या प्रोसेस चालू आहे. खरंच कांदा फ्राय व्हायला ना खूप उशीर लागतो, त्यामुळं ना मी उगाच उभं राहण्यापेक्षा दुसरी काही इतर कामं असतात ते पण पटापट करून घेत असते. तरी ते कांदा फ्राय होईपर्यंत माझी एवढी सगळी कामं झाली. म्हणजे कांदे वगैरे सगळे सेट केले मी जाळीमध्ये, लसूण वगैरे सगळं सेट केलं. क कांदा फ्राय झाल्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये ॲड केलं टोमॅटो आणि टोमॅटो पण व्यवस्थित असा फ्राय करून घेतला. त्यानंतर त्याच्यामध्ये हे वाटलेलं जे वाटण होतं ते पण ॲड केलं, म्हणजे मिरची, लसूण आणि कोथिंबीर हे तीन मिक्स करून मी वाटलं होतं, तर ते पण ॲड केलं आणि त्याला पण व्यवस्थित असं फ्राय करू दिलं. म्हणजे थोडंसं लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत त्याला फ्राय केलं. आणि त्यानंतर बाजूलाच ना ते चिकन जे आहे ते थोडंसं मी बॉईल करून ठेवलं होतं, म्हणजे पाच मिनटंच फक्त त्याला हळद, मीठ आणि लसणाची पेस्ट वगैरे लावून थोडं उकडून घेतलं होतं, जास्ती नाही, थोडंसं पाच मिनटं फक्त. आणि त्यानंतर आता हे सगळं व्यवस्थित फ्राय झालं, लसणाचा कच्चेपणा जो आहे तो वे गेला. त्यानंतर मी त्याच्यामध्ये ना जे काही पावडरचे मसाले होते ते पण ॲड केले. म्हणजे घरगुती काळा मसाला होता, झालं तर हळद होती, मीठ होतं आणि त्यानंतर धना पावडर आणि जिरा पावडर हे थोडं थोडं मी ॲड केलं. आणि काल परवा जेव्हा साहेब गावाला गेले होते त्यांनी काळा मसाला घेऊन आले होते. तर काळा मसाला टाकल्याशिवाय ना कुठल्याही भाजीला किंवा कुठल्याही कशालाही टेस्ट येत नाही. आम्हाला सवय आहे काळा मसाला खायची. तर काळा मसाला तीन ते चार चमचे मी टाकले आणि त्यानंतर मग याच्यामध्ये टाकणार आहे एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला. तर साधारणतः दीड चमचे मी अंदाजे टाकले. तर मोठं पॅकेट आणलं होतं त्यामुळं ते बाकीचं वापस ठेवून दिलं मी. आणि आता हे सगळे पावडरचे मसाले आणि बाकीचे जे काही मसाले होते ते सगळे व्यवस्थित फ्राय केले. त्यामध्ये हे जे थोडंसं बॉईल केलेलं जे चिकन होतं ते पण ॲड केलं. आणि आता म्हणजे हे जे चिकन आहे ना याला जास्त शिजवायची गरज नाही, असं कच्चं पण टाकू शकतो, पण मला सवय आहे ते थोडं पाच मिनटं का होईना त्याला शे शिजवून घेते मी अद्रक लसणाची पेस्ट वगैरे टाकून. तर चिकन टाकून घेतलं. त्यानंतर त्याच्यामध्ये ना तांदूळ पण मिक्स केले. आणि तांदूळ ना मी भिजवून वगैरे काही ठेवत नाही, म्हणजे धुवून पण ठेवत नाही अगोदर. जेव्हा रेसिपी बनवायला चालू करते तेव्हाच मी तांदूळ वगैरे धुवत असते. आणि जे आम्ही रोजचं खातो तेच तांदूळ आहेत, पण एकदम बारीक असे साईजचे तांदूळ आहेत, त्यामुळं त्याच्याने पण बिर्याणी छान होते. तर तांदूळ मिक्स केलं, चिकन वगैरे मिक्स केलं, त्यानंतर त्याला जेवढं पाणी लागतं तेवढं मी त्याच्यामध्ये ॲड केलं. आता आपण गृहिणी आहोत, आपल्याला माहिती आहे की भात शिजण्यासाठी आणि मसाला वगैरे शिजण्यासाठी किती पाणी लागतं हे. पण एक सांगते की जेवढं आपण तांदूळ घेतलं आहे त्याच्या दुपटीने पाणी घ्यायचं असतं. आणि जर मसाले वगैरे असतील बाकीचे तर त्यामध्ये अजून थोडंसं पाणी ॲड करायचं, कमीत कमी एक ग्लासभर तरी जास्ती पाणी टाकायचं. आणि अशा प्रकारे म्हणजे जेवढं आपण तांदूळ घेणार त्याच्या एक टोप जर तांदूळ घेतलं तर दोन टोप पाणी टाकायचं आणि मसाले शिजण्यासाठी एखादा ग्लास जास्ती टाकायचं. अशा पद्धतीने मी ते पाणी ॲड केलं. त्यानंतर ना एक लिंबू पिळून मी याच्यामध्ये ॲड केला, कारण की मी याच्यामध्ये दही टाकलं नव्हतं, त्यामुळं लिंबू ॲड केला. ते पण चालून जातं, लिंबूने पण छान होतं भात. त्यानंतर जे ज्यामध्ये ते मिरची वगैरे वाटली होती त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून टाकलं, कारण की मसाला चिटकलेला निघत नसतो ना. आणि त्यानंतर आता याला झाकण लावून एक फक्त शिट्टी होऊ देणार आहे. एक शिट्टी झाली की भात शिजतो, दोन तीन शिट्ट्या करायची काहीच गरज नाही. मी कधी साधारण भात जरी बनवायचा असेल तरी पण एकच शिट्टी करते, ज्यामुळे भात व्यवस्थित शिजतो, करपत वगैरे नाही. आणि त्यानंतर मी किचन काउंटर पूर्ण व्यवस्थित असं पुसून घेतलं. आणि किचन यूज करताना ना आपलं काम झाल्या झाल्या पटकन किचन पुसून घेणं एक ही एक खूप छान अशी हॅबिट आहे. आणि मला सवय आहे तर तशीच की थोडंसं जर किचनवरती काही सांडलं तर पटकन पुसून घेते मी. आणि किचन पूर्ण क्लीन केल्याच्यानंतर आता इथे मी भाज्या धुवायला घेतलेल्या आहेत. तर एक एक काम माझं चालू होतं. तर इथे अगोदर मी मिरच्या धुवून घेतल्या आणि त्यानंतर कांद्याची पात जी आहे ना त्याचे जे कांदे होते ते मी चाकूनी काढून टाकले. आणि पालक जी आहे ती पालक बाजूला काढून ठेवली, कारण पालक निवडून घ्यावी लागेल, त्यामुळे पालक बाजूला काढून ठेवली. बाकी इतर सगळ्या भाज्या मी इथे धुवून घेणार आहे. आणि आता इथे दुपारच्या स्वयंपाकाचं पण काम डन झालेलं आहे. त्यानंतर जी काही इतर कामं होती क्लिनिंगची वगैरे ते सगळी पण डन झालेली आहेत. भाजी पण धुवून झालेली आहे. तर आता किचन पूर्ण पुसून घेते आणि त्यानंतर थोडीफार भांडे होते नाश्त्याचे वगैरे उरलेले, तर ते भांडे मी घासून घेते. आणि साहेब ना आत्ताच थोड्या वेळापूर्वी क्लब हाऊसमध्ये गेलेले आहेत आणि वैभवदादा पण आता जाणार आहे, तो त्याची पण तयारी चालू आहे क्लब हाऊसमध्ये जाण्याची, कारण की आमच्या क्लब हाऊसमध्ये ना आज शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे.
म्हणजे मोफत आरोग्य तपासणी शिबिर आणि त्यानंतर रक्तदान शिबिर हे आयोजित करण्यात आलेलं आहे. तर मला पण ना रक्तदान करायची इच्छा आहे, त्यामुळं मी आता इथे कामं आवरलेली आहेत, तर पटकन आता बसून थोडासा काळा चहा पिते आणि त्यानंतर मी पण जाते रक्तदान करण्यासाठी. तर हे ते इथे आता अनुताईचं झाडू मारणं चालू होतं. तर सकाळी लादी पुसून झालेली आहे, तरी पण ना रविवार असला की हे सारखं सारखं झाडू मारत बसणं हे चालूच असतं आमचं. रविवार असला की सगळेजण घरी असतात, त्यामुळं खास करून साहेब आणि वैभवदादा हे घरी असले की मग असा प्रकारे सतत कचरा होतच राहतो घरामध्ये आणि सतत आम्हाला झाडलोट करतच राहावी लागते. तर आता इथे वाजलेले आहेत सकाळच्या अकरा वाजून दहा मिनटं झालेली आहेत. तर आता पटकन चहा पिते आणि मी निघते रक्तदान करण्यासाठी. तर आता मी निघाली आहे रक्तदान करायला.
नाश्ता कधी का? पोहे आहे इथं, खाऊन घे, खाऊन घ्या. समीरा तुला खाऊ.
कमी आहे रक्त माझ्यातच कमी आहे.
हो, युट्यूबला टाकून नका लागेल.
हा मग.
झालं ना?
ए बाबा, रिंगे साहेब आले, त्यांचा पण फॉर्म भरून घे. दरवर्षीच आपले आपले दरवर्षीचे येतं ते. कोण आहे?
तर रक्तदान म्हणजे महादान आणि महादान करण्यासाठी खूप भाग्यशाली व्हावं लागतं. पण आज माझं एवढं भाग्य नव्हतं. मी रक्तदान करायच्या हेतूनेच मी गेली होती, पण तिथे कळालं की मा मलाच रक्त कमी आहे, त्यामुळं मी नाही दान करू शकत रक्त. तर खूप म्हणजे नाराज झाली मी, कारण रक्तदान करणं हे महादान आहे. आपण रक्तदान जर केलं ना तर एखाद्याचा जीव आपण वाचवण्याचं काम करत असतो, एखाद्याला जीवनदान दिल्यासारखं होतं ते.
पण हे दान देण्यासाठी पण खूप मोठं भाग्य लागत असतं. पण मी नाही देऊ शकले, पण माझे इतर जे काही धम्म बांधव आहेत त्यांनी पण रक्त दिलं, भगिनीने पण रक्त दिलं आणि त्याचबरोबर साहेबांनी पण रक्त दिलं आणि माझ्या भावाने म्हणजे आनंदनी पण इथे रक्तदान म्हणजे रक्तदान करण्याचं पुण्य कमावलं. आणि कालची तारीख होती सहा डिसेंबर, म्हणजे महामानवाचं महापरिनिर्वाण दिन. प्रत्येक भारतीयांसाठी हा दिवस खूप म्हणजे काळाचा असतो, खूप काळा दिवस असतो. तर अजून देखील प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी येतं. सहा डिसेंबर असलं की भा बाबासाहेबांना श्रद्धांजली देताना प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये पाणी येतं अजूनसुद्धा. आणि त्यामुळे ना माझ्या पंचशील सामाजिक संस्थेच्या धम्मबांधवांनी म्हणजे हा निर्णय घेतला की बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण दिन आहे, त्यानिमित्तानं आपण रक्तदान शिबिर करूया. कारण ज्या बाबासाहेबांनी सगळ्यांना समानतेचा अधिकार देण्यासाठी आपलं सगळं आयुष्य दानमध्ये दिल्यासारखं दिलं, त्या बाबासाहेबांना आपण एक छोटंसं पाऊल उचलून म्हणजे रक्तदान करून खऱ्या अर्थाने श्रद्धांजली देता येईल असं माझ्या धम्मबांधवांनी ठरवलं. त्यामुळे इथे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं.
कोण सांग, मला हे आवडलं.
दोन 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 एकदाच ब्लड डोनेट करायला गेले होते, पण तिथं कळालं की माझ्यामध्येच ब्लड कमी आहे, त्यामुळं मी वापस आले. हिमोग्लोबिनची कमी आहे असं सांगितलं मला, त्यामुळं मला वापस यावं लागलं तिथून. पण जाऊ द्या, मनातून भावना तरी चांगली होती माझी की रक्तदान करायचं, पण आता ते माझ्यातच कमी आहे, त्यामुळं मी नाही करू शकले दान. तर आता
कपडे मम्मी धुणार आहे. मम्मी
क्लिनिंगचं सगळं काम झालेलं आहे माझं, स्वयंपाक पण करून ठेवलाय. तर आता फक्त काम बाकी आहे कपडे धुवायचं, आणि ते काम करणार आहे आपली अनुताई.
मम्मी मम्मी
कारण की मला ना व्हिडिओची एडिटिंग करायची आहे. गेली दोन दिवस झालं ब्लॉग एक पण अपलोड केला नव्हता, खूप घाई गडबड होती त्यामुळं एक पण ब्लॉग अपलोड केला नव्हता. तर कमीत कमी आज तरी एखादा ब्लॉग अपलोड करावा म्हणून मी आता जाते व्हिडिओची एडिटिंग करायला. आणि अनुताई चालली आता आंघोळ करायला. हे बघा कुठे गेली अनुताई, हे बघ अनु. तर चला तर मग भेटूया व्हिडिओची एडिटिंग केल्याच्या नंतर.
सरांची मागणी होती की आमच्या शाळेत पंख्यांची दो दोन पंख्यांची गरज आहे, आम्हाला पंख्यांची आवश्यकता आहे. आमच्या मुलांना गरमीच्या दिवसात खूप हाल सोसावे लागतात, त्यासाठी आम्ही या ठिकाणी दोन पंख्यांची या ठिकाणी व्यवस्थित व्यवस्था केलेली आहे. आणि एक पेन, एक वही आणि एक पेन अभियान आपण गेले दोन वर्ष राबवित आहोत. त्याचा अर्थ असा होतो की ज्या बाबासाहेबांना पुस्तकं वाचण्यास नकार होता, ज्या बाबासाहेबांना लिखाण करण्यास नकार होता, त्याच बाबासाहेबांनी आपल्यासाठी काय केलेलं आहे ते या एक वही आणि एक पेन या अभियानातून आपण लोकांपर्यंत जात आहोत आणि लोकांपर्यंत.